21, 51, 351, 52, 55, 355 डीएस चालली मिरची. 360 रुपये, 360 रुपये, 370 रुपये चालले. 370, 75, 80, 80, 380, 380, 380, 380, 380 रुपये मात्र 380. हे वाटप करू.
अरे एक कर मला, चल बोनी कर.
चला भेंडी बोला भेंडी. चला 150, 200 रुपये, 200, 211, 21, 200 पाहिजे.
करा एक एक, चला 51 करा.
251, 55, 60 रुपये, 70, 80, 90, 300, 300, 300, 301, 305, 11, 312, 321, 325, 325, 325, 325, 325, तिघांना तीन.
करा एक एक, चला.
हा चला मिरची बोला मिरची. 351 रुपये, 351, 55, 60 रुपये, 70, 80, 90, 400. मिरच्या नाहीये, चांगल्या मिरच्या कमी नाही. 400 रुपये मात्र 400. तुमके कर रे.
आम्ही देऊ शकतो इकडे आणून 300.
300 देऊ शकताय अशा मिरच्या तुम्ही गाडीच्या देणार.
अशा नाही.
ते हलके आहेत, हलके आहेत त्या. चला गवार 400, 400, 11, 21, 51, 500, 510, 511, 515, 551, 551 चालले.
10 रुपये. 15.
551, 551 रुपये रोडे कर रे. 120 रुपये मार, 120 रुपये झाड बदला गवार तुमगे. चला भेंडी आहे 251. तुला काय कराय? 251, 255, 260 रुपये, 270, 280, 90, 300, 301, 5, 11, 12, 15, 21 देऊ. 321, 321, 321 रुपये, 321. NP कर NP. चवळी जाड झाली आप्पा, चवळी जाड झाली. चला 100 रुपये, 150 रुपये, 150, 200 रुपये, 200, 11, 21, 51. अरे 251 रुपये मांडरे आप्पा. जाड झाली चवळी. कोणाची? एक साहेबांना कर, एक संदीप कर, एक NP आहे. चला करचोली कारली बोला, करचोली, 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 करचोली. चला बोला करचोली, बोला करचोली. नाही
बघा ना.
कोणाची आहे?
काय वर मोंड आहे.
कोण आहे चवळीवाले? नाही नाही, एवढं कमी नाही. झाड झाली, थोडं लवकर घ्या. राहू दे 251 रुपये. चला कारली बोला, चला कारली, कारली बोला, कारली. करतुला करतुला शिव एकदम भारी आहे, एकदम सुपर. वाटर सांगा पहिलं. चला 100 रुपये, 150 रुपये, 200, 211, 51.
500 रुपये, 500, 501 रुपये, 501 रुपये.
विनोद, ए, चल दोडका, चल सुपर.
हो आहे, आहे. काय
दोडका, दोडका.
हे आपले लोक आहे, हे आपले लोक रे.
हा काय करतोय? चला 200 रुपये, 200, 211, 51, 300, 51, 400, 51, 455, 460, 470, 480, 500, 501, 501, 501, 501 रुपये गेले, 501 रुपये.
एक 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 500 गेरावले. चला
चला 200 रुपये करी, 200, 201, 211, 211 रुपये रोडे पाटील. चला तोडले, चला 150 रुपये, 150, 150, 160, 170, 180, 200, 201, 211, 221, 251 रुपये, 251 रुपये संतोष शिंदे.
बस हो गाडी मला 100 100
रोडे रोडे रोडे. चला 151 रुपये, 151, 155, 160, 170, 180, 200, 201, 200, 211, 221, 225, 230, 240, 251, 255, 260, 261, 265, 270, 280, 290, 300, 301 रुपये करा, 301 रुपये लांब खडे.
200 200 रुपये. 15 40 55 61 70 90 देऊ टाक. थांबू नको, थांबू नको.
चला बोला तर 300 रुपये, 300, 301, 311, 351, 255, 400, 400, 400 रुपये, 401 रुपये करा, 70 रुपये.
बघ गाडी. 70 70 80 बाबा चालले 80 85 90 290 बाबा.
द्या बाबाला चला.
चला चवळी वाला चवळी 211 251 रुपये, 255 रुपये, 260 रुपये, 270 रुपये, 270 270 270 चालले 71 271 271 मामाला कर रे.
200 रुपये, 51 रुपये, 60 रुपये,
चला बोला बोला. चला 200 211 251 252 55 260 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 280 रुपये, 280 280 चालले रे, 280 280 85 90 300 रुपये मारले 300.
211,
चांगली येते जवळ पाहिजे का? एक त्याला कर, एक समजे. चला बोला, ही बोला. चला 200 11 51 300 300 300 301 301 305 310 11 रुपये मांडे 311. बदला नाही रे, बदलाय काही
आपला नाही माहिती.
एक वाली एक वाली. चला 50 60 70 80 90 100 रुपये पुण्याला, 100 रुपये 100 रुपये NPA. चला भेंडीवाले लक्ष कमी पडलं भेंडीवाले. चला 200 रुपये 200 200 रुपये 200 200 रुपये 200 रुपये मारे 200 रुपये मामाला. चला दुधी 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 सुपर आहे दुधी 100 रुपये 150 रुपये 150 200 रुपये 211 बघून घे 221 225 225 251 रुपये 251.
हा? 251 रुपये मांडरे, 251 दोघांना एक एक.
गेली ती.
चला, मिरची बोला मिरची. काळी मिरची आहे, काळी मिरची आहे, काळी मिरची आहे, काळी मिरची आहे, काळी मिरची. मिरच्या कमी आहे बरं का आजला, मिरच्या कमी आहे. 100 रुपये, 150 रुपये, 200, 250, 250. मिरच्या संपल्या. पुढे दोन तीन मिरच्या राहिल्या फक्त, संपल्या. 250 रुपये, 250, 250. 260 रुपयाला चालले, 260ला चालले. 270 रुपये, 275 रुपये, 280 रुपये, 90 रुपये, 300 रुपये, 300, 300, 300, 300, 300, 351 रुपये मात्र, 351. दे वाटप करून. चांगली आहे. नंतर मिरच्या मिळणार नाही, नंतर मिरच्या मिळणार नाही, नंतर मिरच्या मिळणार नाहीत. मिरच्या शॉर्टेज आहेत.
ए, एक मांडले का रे? एक मांडले का मला?
मांडरे एक मत्स्यकर, एक तांबेकर, एक बाबाकर, जाऊ दे शेजारी शेजारी. हा, काळी मिरची. चला बोला नवल, बोला नवल. चला, 100 रुपये, 100, 151, 55, 60 रुपये, 170 रुपये, 180, 90, 200, 200, 201, 211, 212, 221, 221, 225.
ए, शिल्लक आहे का? शिल्लक आहे का रे?
चालले रे दोनशे किती? चारच आहे फक्त, चारच ना. 225, 225.